पहिल्या दिवशी आनंद झाला, जिजाऊ पोटी पुत्र जन्मला. शहाजी राजांना हर्ष वाटला, जो बाळा जो जो रे जो. शहाजी राजांना हर्ष वाटला, जो बाळा जो जो रे जो. देवी शिवाई पावली नवसाला, शिवनेरी गडावर पुत्र जन्मला. भोसले कुळाचा वंश वाढला, जो बाळा जो जो रे जो. भोसले कुळाचा वंश वाढला, जो बाळा जो जो रे जो. वाजे सणई वाजे चौघडा, आनंदाने शाहीर गाती पोवाडा. वाटती नगरीत साखर सुटवडा, जो बाळा जो जो रे जो. वाटती नगरीत साखर सुटवडा, जो बाळा जो जो रे जो. जिजाऊ मातेला स्मरण झाले, शिवाई देवीच्या मंदिरी गेले. नाव शिवाजी बाळास दिले, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी बाळास दिले, जो बाळा जो जो रे जो. जिजाऊ मातेच्या कथा ऐकोणी, शहाजी राजांचे शौर्य पाहुणी. घडले शिवाजी मोठे अभिमानी, जो बाळा जो जो रे जो. घडले शिवाजी मोठे अभिमानी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी वाढू लागले, तलवार भाला शिकू लागले. बालमित्रांचे आवडते झाले, जो बाळा जो जो रे जो. बालमित्रांचे आवडते झाले, जो बाळा जो जो रे जो. रायरेश्वराला ठेवून साक्षीला, स्वराज्याचा त्यांनी निर्धार केला. मुजरा तयांच्या नेक धैर्याला, जो बाळा जो जो रे जो.
मुजरात यांच्या अनेक धैर्याला जो बाळा जो जो रे जो. शहाजी राजांनी स्वप्न पाहिले, शिवरायांनी ते साकार केले. मराठी स्वराज्य उदयास आले, जो बाळा जो जो रे जो. मराठी स्वराज्य उदयास आले, जो बाळा जो जो रे जो. अन्यायाविरुद्ध पेटून उठले, स्वराज्याचे भगवे निशाण फडकवले. राजे शिवाजी छत्रपती झाले, जो बाळा जो जो रे जो. राजे शिवाजी छत्रपती झाले, जो बाळा जो जो रे जो. शिवबांच्या शौर्याच्या गाऊया गाथा, परस्त्रीला ते मानती माता. जगी ओळख त्यांची राजा जाणता, जो बाळा जो जो रे जो. जगी ओळख त्यांची राजा जाणता, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.